व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. सध्या उबाठा गट, सॉरी पुन्हा एकदा माफ करा, उबाठा गट नव्हे उबाठा टोळी खूप खुश आहे. काँग्रेसवाले सुद्धा खूप खुश आहे, MIM वाले सुद्धा खूप खुश आहेत आणि TMC आपलं पश्चिम बंगालवाले हे तृणमूलवालेच, हो हो तृणमूलवालेच, ममता बॅनर्जी सुद्धा खूप खुश आहेत सध्या. यांच्या या आनंदाचं कारण म्हणजे CJI Sanjeev Khanna यांनी waqf बिलावर जी स्थगिती आणली त्यामुळे हे सगळेजण खुश झाले आहे. आता यांच्या आनंदावर विरजण पडणार आहे हे पण तितकंच सत्य आहे. मात्र तुर्तास सध्या नेमकं काय घडलेलं आहे हे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये waqf बिल सादर करण्यात आलं, म्हणजे waqf बिल सुधारणा कायदा, ज्याला यांनी विरोध केला होता उबाठा गटाच्या सर्व खासदारांनी, शपच्या सर्व खासदारांनी. मात्र इथं पवार साहेबांनी वेगळीच खेळी खेळली. राज्यसभेतून ते कल्टी मारून निघून गेले, त्यांनी मतदानच केलं नाही आणि उबाठा तोंडघाशी पडला. पवार साहेब सेफ गेम नेहमीच खेळत असतात. पवार साहेब परतीचे दोर कधीच कापत नाही, हे पवारांचं वैशिष्ट्य आहे राजकारणातलं. आणि उद्धव ठाकरे हे चढाईचे दोर पण कापून टाकतात आणि खाली उतरायचे दोर पण कापून टाकतात, हे उद्धव ठाकरेंचं वैशिष्ट्य आहे. तर यांच्या आनंदाचं कारण असं आहे की CJI Sanjeev Khanna यांनी जे waqf बिल 5 तारखेला राष्ट्रपतींनी मंजूर केलं त्यावर आक्षेप नोंदवत टिप्पणी केली आहे. खरं तर हा आक्षेप जो आहे तो सर्वोच्च न्यायालयाने घेतलेला नाहीये, तर काँग्रेसचेच काही नेते आणि MIMचे काही नेते हे या निर्णयाच्या विरोधामध्ये हस्तक्षेप याचिका घेऊन सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले आणि स्थगिती आणण्याचा यांनी प्रयत्न केला. त्यानुसार CJI यांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. म्हणणं ऐकून घेतल्यानंतर CJI Sanjeev Khanna यांनी काही प्रश्न उपस्थित केले की waqf बोर्डावर ज्याप्रमाणे तुम्ही म्हणताय की गैरमुस्लिम सदस्यांची पण नियुक्ती करा, त्याप्रमाणे hindu मंदिरांच्या ट्रस्टवर सुद्धा गैर hindu म्हणजे मुस्लिमांची तुम्ही नियुक्ती करणार आहात का? मुळात waqf बोर्ड आणि hindu मंदिरांच्या ट्रस्ट ह्या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की hindu मंदिरांच्या ज्या ट्रस्ट आहेत त्या कधीही waqf बोर्डाच्या जमिनी हिसकावत नाहीत, तर waqf बोर्ड hindu ट्रस्टच्या जमिनी हिसकावत असते. हे आजपर्यंत होत आलेलं आहे. त्यामुळे हे तोंडघशी पडणार आहेत, हे तोंडघशी पडणार आहेत. आता काय होतं माहितीये का की अनेकदा शिक्कामोर्तब हे एकदा कोर्टाकडून झालं ना की मग यांना कोकळायला सुद्धा संधी मिळत नाही. गंमत बघा मित्रांनो, अयोध्येमध्ये जेव्हा राम मंदिर बांधायचं होतं आणि भारतीय जनता पक्षाने किंवा narendra modi, amit shah यांनी हा मुद्दा जेव्हा पुढे आणला तेव्हा काय काय बरळण्यात आलं होतं या नेत्यांकडून. उद्धव ठाकरे काय किंवा MIMचे लोक नेते काय, ममता बॅनर्जी काय, अखिलेश यादव काय, काय काय बरळले हे लोक की जर अयोध्येमध्ये मंदिर बांधलं तर दंगे होतील, अमकं होईल, तमकं होईल, या होईल, त्या होईल आणि हे मंदिर बांधणं अशक्य आहे. काँग्रेसने तर 22 वकिलांची फौज उभी केली होती हे मंदिर बांधण्यात येऊ नये यासाठी. राम काल्पनिक होता, रामायण हे काल्पनिक होतं, हे सिद्ध करण्यापर्यंत या लोकांची मजल गेली. आता विरोधाभास बघून या कसा आहे, राम अस्तित्वात होता याचे एव्हिडन्स तेव्हा supreme court मागत होतं आणि आज तेच supreme court असं म्हणत आहे की 200 वर्षांपूर्वी ब्रिटिशांचं जेव्हा राज्य होतं तेव्हाच्या ज्या मशिदी वगैरे ज्या बांधल्या गेलेल्या आहेत त्यांचे डॉक्युमेंट्स मिळणं अवघड आहे. रामाचे डॉक्युमेंट्स मागता तुम्ही आणि हे डॉक्युमेंट्स मिळणार नाहीत असं म्हणता. भाई कागज तो दिखाना ही पडेगा, दिखाना ही पडेगा. आता पुढचा मुद्दा असा आहे की 370 हटवायचं होतं काश्मीरमधून, तेव्हा सुद्धा या लोकांनी काय बरळलेलं आहे की 370 हटवल्यानंतर देशामध्ये दंगे धोपे होती, दंगली होती. झालं असं काही? अजिबातच नाही. शाहीनबाग करून बघण्याचा यांनी प्रयत्न केला, मात्र तो सरकारने हाणून पाडलेला आहे. देशविघातक कृत्य करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, हाणून पाडण्यात आलाय. मुर्शिदाबाद मध्ये जी घटना घडली पश्चिम बंगालमध्ये, हाणून पाडण्यात आली आहे. आज BSF आहे तिथे, BSF आता तिथे या दंगेखोरांना धरून हाणणार आहे. स्पष्ट निर्देश आणि आदेश वरतून देण्यात आलेले आहेत. आणि आता जर काही पश्चिम बंगालमध्ये आणखी परिस्थिती खालावण्याचा कोणी प्रयत्न केला तर राष्ट्रपती शासन लागून जातं. म्हणून ममता बॅनर्जी जी आहे ती बोंब मारत सुटलेली आहे सध्या. त्यावर पण एक सुंदर व्हिडिओ लवकरच सादर करत आहोत, तो सुद्धा आणतो तुमच्यासमोर. आणि आता यांचं म्हणणं असं आहे की waqf बोर्ड जर कॅन्सल करण्यात आला तर दंगली होती म्हणून. ठीक आहे, एक तुरळक घटना महाराष्ट्रामध्ये घडली समजा, एक खूप गंभीर घटना पश्चिम बंगालमध्ये घडली मुर्शिदाबादमध्ये या waqf बोर्डच्या निमित्ताने. पण मात्र त्यानंतर काही घडतंय का, काही दिसतंय का? नाही, शांतता आहे. अहो, केरळच्या अख्ख्या मिशनरीजनी वक्फला समर्थन केलंय.
Women Muslim Personal Law Board जो आहे त्यांनी वक्फचं सुधारणा कायद्याचं समर्थन केलेलं आहे. आता एक महत्वाचा प्रश्न यामध्ये असा निर्माण होतो की जेव्हा राष्ट्रपती या कायद्याला मंजुरी देतात, या बिलाला मंजुरी देतात, तेव्हा राष्ट्रपती मोठे की जज मोठे, सीजेआय मोठे, हा प्रश्न उपस्थित होतो. कारण शाळेपासून आम्हाला नागरिकशास्त्रामध्ये हे शिकवण्यात आलेलं आहे की राष्ट्रपती सर्वोच्च, राष्ट्रपतींनी आदेश दिला की विषय क्लोज. मात्र आपल्याकडे राष्ट्रपती सर्वोच्च नाही, आपल्याकडे सर्वोच्च सुप्रीम कोर्टाचे सीजेआय आहेत, असंच समोर यायला लागले. कारण यांनी हस्तक्षेप याचिका दाखल केली, त्यांनी लगेच स्थगिती देऊन टाकली आणि स्थगितीमध्ये काय सांगितलेलं आहे की येत्या 7 दिवसांमध्ये कुठलीही अंमलबजावणी करायची नाही, 7 दिवसांमध्ये कुठलीही नियुक्ती करायची नाही, 7 दिवसांमध्ये कुठलीही नियुक्ती परत घ्यायची नाही, जैसे थे तैसे रहा. आणि 7 दिवसांच्या दरम्यान केंद्र सरकारला सांगण्यात आलेलं आहे की या सगळ्या गोष्टींवर तुमचं उत्तर हवं आहे आम्हाला. केंद्र सरकार म्हणतं ओके ठीक आहे, देतो उत्तर. पण हे जे 7 दिवस स्थगिती देण्यात आलेले आहेत ना, यामुळेच हे उबाठा गटावाले, हे काँग्रेसवाले खुश झालेत आणि लगेच क्यू बेटा मन में लड्डू फुटा अशी यांची अवस्था झाली. पण ह्यांना हे माहित नाहीये की ते वरती जे बसलेले आहेत ना, ते बिलंदर लोक आहेत सगळे. जगदंबिका पाल हे या जेपीसी कमिटीचे अध्यक्ष होते. त्या जगदंबिका पाल यांनीच तो मसुदा सादर केला, यांनीच तो मसुदा बनवलाय. वक्फ बिल सुधारणा कायद्यामध्ये जे 40 अमेंडमेंट्स करण्यात आलेले आहेत त्यात सखोल निरीक्षण, परीक्षण आणि संशोधन करण्यात आलेलं आहे. जेपीसी बसवण्यात आलेली होती, त्याचे अध्यक्ष जगदंबिका पाल. या जगदंबिका पाल यांचं म्हणणं असं आहे की जर या मसुद्यामध्ये एक चूक जरी आढळली तरी मी राजीनामा देऊन टाकतो माझ्या खासदारकीचा आणि जेपीसी अध्यक्षपदाचा. माणूस जर एवढं कॉन्फिडन्सने बोलत असेल साहेब, तर काहीतरी तर नक्कीच करून ठेवलाय ना यांनी वर कोळ. आणि वकील काय फक्त काँग्रेसकडेच आहेत का? भारतीय जनता पक्षाकडे नाही, केंद्र सरकारकडे नाही आहेत. हरीश साळवे जर एकदा तिथे जाऊन बसले तर यांची फॅफॅ होईल सगळ्यांची. होऊ शकतं हे. हरीश साळवेंची जर एंट्री झाली या प्रकरणामध्ये तर काँग्रेसने 22 काय 2200 वकील जरी लावले तरी काही फायदा होणार नाहीये. वकील काही फक्त यांच्याकडेच नाही आहेत काँग्रेसमध्ये. आणि आजपर्यंत काँग्रेसच्या वकिलांनी नेमकं केलंय काय हे सतत तोंडावर आपटलेले आहेत, सतत तोंडावर आपटलेले आहेत. हे एकही खटला जिंकू शकलेले नाहीत. सगळ्यात महत्वाची गोष्ट, मूर्खपणा बघून घ्या यांचा.
हे ज्यांना माता म्हणतात आणि ज्यांना पंतप्रधान बघण्याचं स्वप्न हे बघतात, त्या राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांना सुद्धा हे काँग्रेसचे भिकार चाटुकार वकील दोषारोपातून मुक्त करू शकलेले नाहीयेत. नॅशनल हेराल्ड मधून जामिनावर फिरतायत मायलेक बाहेर 5,000 कोटी रुपयांचा घोटाळा आहे. रोज नवे कारनामे उघडकीस येत आहेत या मायलेकरांची. तर वकिलांची फौज ही फक्त त्यांच्याकडे नाहीये, इकडे सुद्धा आहे. त्यामुळे उबाठा गटाने जास्त खुश होण्याची गरज नाहीये. जर 370 कलम हटू शकतं, राम मंदिर बनू शकतं, जर सुधारणा कायद्यावर राष्ट्रपती सही करू शकतात वक्फ बिलाच्या, तर कोर्टामध्ये सुद्धा हे टिकू शकतं. एक भारतीय म्हणून, एक hindu म्हणून मला गर्व आहे की सध्या एक अत्यंत सुविचारी आणि देशवासियांसाठीचा विचार करणारं सरकार सत्तेत आहे. विचार करा मित्रांनो, वक्फचं समर्थन करणारे हे जर सत्तेत आले असते तर ह्या लांडग्यांनी आपले कसे लचके तोडले असते. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि महाप्रपंचची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून प्रपंच परिवाराच्या ज्या योजना सुरू आहेत त्याला आर्थिक सहाय्य सुद्धा मिळेल, पाठबळ मिळेल आणि आपण धडाडीने काम करू शकू. तेव्हा 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. परिवाराच्या सर्व योजनांची माहिती आणि सदस्य नोंदणीची माहिती जाणून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.